नंदिनीचा अपमान केल्याबद्दल जीवाने उचलला भास्करवरती हात. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि भास्करचं बोलणं चालू असतंय. तेव्हा जीवा म्हणतो की मी तर आता तुमच्या बोटावरची कॉफी पुसली, आता तरी आनंद निवास परत करा. तेव्हा भास्कर म्हणतो की काय आहे जीवा, अरे जरा कॉफी पुसली म्हणून मी काय तुला आनंद निवास परत करणार आहे का? माझं डील जरा वेगळं आहे, बघ तुला झेपतंय का? त्यानंतर जीवा म्हणतो काय डील आहे मला सांगा, मी नंदिनीसाठी काही पण करायला तयार आहे. त्यानंतर भास्कर म्हणतो की हो का, बरं ठीक आहे, तुझ्या भावाला जाऊन सांग तुझ्या आत्ताच्या बायकोला सोड आणि माझ्या शनायाबरोबर लग्न कर. हे ऐकल्यानंतर जीवाला धक्काच बसतो. तेवढ्यात भास्कर म्हणतो की मी आनंद निवास देऊन टाकतो, करशील का हे? पार्थला तयार करशील का? त्यानंतर जीवा म्हणतो की अहो सर, हे कसं शक्य आहे, पार्थ दादाचं ऑलरेडी लग्न झालंय, असं कसं लग्नाला तयार होईल तो? तो शनायाबरोबर लग्न कशाला करेल, हे शक्य नाहीये. तेवढ्यात भास्कर म्हणतो चालतंय, मग मी बी आनंद निवास परत करत नाही, विसर आता ती जागा. त्यानंतर हे ऐकल्यानंतर जीवाला तर खूपच टेन्शन येतो. त्यानंतर भास्कर म्हणतो की एक काम होऊ शकतं, तुझ्या बायकोला आपल्या इन्व्हेस्टर कडे पाठव. हे ऐकल्यानंतर जीवाला खूपच राग येतो. जीवा म्हणतो ए भास्कर, आणि त्या भास्करची कॉलर पकडून त्याला ढकलून देतो आणि त्याच्यापाशी जातो आणि त्याच्या तोंडावरती बेदम मारतो. भास्करला जीवा भास्करला इतका मारतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की मालिनी नंदिनी आणि काव्याजवळ आली आणि ती म्हणती काव्या तू इथे आहे का, चल ना माझ्या बरोबर, माझं तुझ्याकडे काम आहे काहीतरी. हे ऐकल्यानंतर ना काव्याला तर खूपच टेन्शन येतं. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.